जय गणेश. आज आपल्या तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मानाचा चौथा गणपती ह्याचा शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे. ह्या शतकोत्तर रौप्य महोत्सवामध्ये वर्षभरात अनेक समाजाला उपकृत असे कार्यक्रम या मंडळाने घेतले. आज रक्तदान शिबिर म्हणजे जे दान करण्याची जी सवय, आज ह्या मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता रक्तदान असेल, घाम असेल, आपलं धन असेल, जेवढं तन मन धन अर्पून 125 वर्ष ह्या गणपती बाप्पाची असणारी सेवा तो करतोय आणि आज त्याची जी उंची आज संपूर्ण जगाच्या नकाशावर हा जो उत्सव गेला त्याच्यात ह्या हजारो कार्यकर्त्यांचा समर्पित भाव आणि येणारा उत्सव हा 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर आहे. हा येणारा उत्सव हा न भूतो आणि भविष्यती होईल. या उत्सवाला या तुळशीबाग मंडळाचे अध्यक्ष विकास पवार, विनायक कदम, नितीनजी पंडित या आणि त्यांच्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. येणारा गणपती बाप्पाचा उत्सव 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर हा विघ्नहर्त्याचा उत्सव न भूतो ना भविष्यती असा उत्साही आनंदी वातावरणात साजरा हो ही त्यांना मनोपणे शुभेच्छा देतो. जय गणेश. आज या गणपती बाप्पाचा उत्सव आहे ज्याचा आनंद वाढवण्याचं, द्विगुणित करण्याचं आणि जी बुद्धीचा देवता आहे तो संगीताची साधना 14 विद्यान 64 कलेचा आवडता गणपती बाप्पाचा ज्या 64 कला आवडतात त्याच्यात ही वाद्यची जी कला आहे या रुद्रांगाची सेवा त्या गणपती बाप्पाच्या चरणी वर्षानुवर्ष होती. ही अशीच सेवा गणपती बाप्पांनी त्यांच्याकडनं कायम करून घ्यावी आणि साधनेच्या संगीताच्या माध्यमातून देवाच्या जवळ आपल्याकडे लवकर जाता येतं. ह्या रुद्रांगाच्या तल्लीन आवाजात आपण बाप्पाच्या लवकरात लवकर त्याच्या सानिध्यात जाऊ आणि आपला हा उत्सव, हा गणपती बाप्पाचा उत्सव आणि या ढोल ताशा पथक रुद्रांग यांच्या माध्यमातून या उत्सवाचा आनंद द्विगुणित व्हावं ही गणरायाचरणी प्रार्थना करतो. जय.